लवकरच भारतातील जवळपास 90 कोटी मतदाते मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदानाला जगातील सगळ्यात मोठा लोकशाहीचा उत्सव असं देखील म्हटलं जातं. नरेंद्र मोदींनी भारतीय जनता पक्षाला गेल्या 2 निवडणुकांमध्ये जिंकून आणण्याची किमया करून दाखवली आहे. तर मोदींवर विरोधकांकडून अनेक प्रकारच्या टीका आपल्याला ऐकायला येतात. त्यांच्यावर राजकारणाला धार्मिक जोड दिल्याचे गंभीर आरोपही अनेकदा करण्यात येतात. पण तरीही मोदींमध्ये अशी काय जादू आहे की त्यांनी इतक्या कमी काळात जागतिक दर्जाची लोकप्रियता मिळवली. ते जगाच्या कानाकोपऱ्यात सगळ्यात जास्त चर्चिले गेलेले पंतप्रधानही बनले. Narendra Modi हे एक व्यक्तिमत्व, ते Narendra Modi हा एक ब्रँड. या प्रवासाचं काय आहे नेमकं गूढ, हाच गुंता उलगडण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय YFP media. पंतप्रधान नरेंद्र मोदींची वेगवेगळ्या लोकांमध्ये वेगवेगळी छबी आहे. काही लोकांसाठी ते भारताच्या इतिहासातले सगळ्यात जास्त ताकदवर पंतप्रधान आहेत, तर काही लोकांसाठी ते अतिशय कठोर शासक आहेत. टीकाकारांच्या म्हणण्यानुसार तर मोदीच्या सरकारने विरोधकांना संपवून टाकलंय आणि लोकशाहीची मुळं कायमची कमकुवत केली आहेत. त्यांची हिंदुत्व आणि कट्टर राष्ट्रवादावर भर घालणारी जी विचारधारा आहे ती भारताच्या वैविध्यपूर्ण संस्कृतीच्या विरोधात आहे, असंही विरोधकांचं म्हणणं आहे. विरोध आणि समर्थन या ज्या दोन्ही भावना आहेत त्या भावना व्यक्त करताना modi अगदी टोकाची भूमिका घेतात अशी त्यांची एक छबी निर्माण झाली आहे. पण दुसरीकडे Narendra Modi गेली 10 वर्ष सत्तेत आहेत. अलीकडेच त्यांच्या पंतप्रधान पदाबाबत अमेरिकेच्या प्यू रिसर्च सेंटर या नामांकित कंपनीनं एक रिसर्च केला. त्या रिसर्चमध्ये असं आढळून आलं की 10 पैकी 6 ते 7 लोक भारतात मोदींना पसंती दर्शवितात. या रिसर्चमधून मोदींचे अमेरिकेचे राष्ट्रपती बायडन व डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी असलेले संबंध देखील अधोरेखित करण्यात आले. मग याच संस्थेने पुढे जेव्हा हे सर्वेक्षण अमेरिकेत केलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की अमेरिकेतले 37% लोक जे आहेत ते मोदींना पसंत करत नाही आणि 21% लोक त्यांना पसंत करतात. किंबहुना उरलेले जे 42% लोक आहेत त्यांना या प्रश्नावर मतदान करावेसेच वाटले नाही. मग आता प्रश्न हा येतो की जागतिक लेवलच्या या सर्वेनंतरही भारतात इतक्या कमी वेळात नरेंद्र मोदींनी हे यश मिळवण्यासाठी नेमक्या कुठल्या मुद्द्यांची मदत घेतली आहे? तर हेच मुद्दे जेव्हा आपण चाचपून पाहतो तेव्हा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यावर बोलतोय. तर मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण मला अशी खात्री वाटते की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघताना तुम्हाला काहीतरी नवीन अँगल या विषयाबद्दल नक्कीच समजतील. मग आता आपण मोदींचं मुख्यमंत्रीपद बघितलं, त्या काळात झालेले सगळे वाद बघितले, तर गुजरातचे दंगे यासारख्या अतिशय संवेदनशील विषयांनाही त्यांनी प्रत्येक वेळी मोठ्या शिताफीने हँडल केलेलं आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळालं. डॅमेज भरून काढताना त्यांनी कसलीच कमतरता ठेवली नाही.
त्यांनी एक उत्तम उदाहरण सेटल केलं आहे. हे म्हणजे गुजरात दंगलीनंतर त्यांच्यावर झालेले आरोप त्यांनी सरळ सरळ झटकून लावले. ते कसे? तर त्यांनी एक प्रॉपर सेटअप करवला. गुजरातच्या लोकांनी त्याला रिस्पॉन्सही दिला. त्यामध्ये त्यांनी एक अजेंडा सेट केला. तो अजेंडा असा होता की मोदींवर झालेला हल्ला म्हणजे गुजरातवर झालेला हल्ला, गुजरातच्या संस्कृतीवर झालेला हल्ला, आणि या अजेंडाला लोकांनीही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला. अशा भावनिक मुद्द्यांना हात घालतानाही modi मोठ्या शिताफीने कार्य करताना आपल्याला दिसतात. मग आता प्रश्न हा निर्माण होतो की काँग्रेसला इतक्या वर्षात जे जमलं नाही ते मोदींनी सहजासहजी कसं करून दाखवलं? तर मोदींनी आधार घेतला तो एकदम भावनिक मुद्द्यांचा, जसं आर्टिकल 360, हिंदुत्वाचा मुद्दा, यात त्यांचा आवर्जून समावेश होतो. पण हे सगळं एकीकडे असतानाही दुसऱ्या बाजूला त्यांच्या विरोधातलेही मुद्दे आहेतच. मग जेव्हा राहुल गांधी मोदीच्या विरोधातील दावेदारीचे उमेदवार ठरतात तेव्हा सध्याच्या राजकीय परिस्थितीचा आढावा आपल्याला घेतलाच पाहिजे. आणि मग हा घेताना आपल्यासमोर प्रश्न येतो की राहुल गांधीचा स्वतःचा असा इतिहास आहे का? जो इतिहास आहे तो त्यांच्या परिवाराचा किंवा पक्षाचा असं म्हणून त्यांच्या इतिहासाला डावललं जातं. पण काही अभ्यासकांनी राहुल गांधीवरही एक रिसर्च प्रसिद्ध केला. त्या रिसर्चनुसार त्यांचं म्हणणं आहे की राहुल गांधींनी जी भारत जोडो यात्रा घेतली, या यात्रेनंतर त्यांचं संघटन त्यांनी भक्कम केलंय, असं विश्लेषण अभ्यासकांच्या मते त्यांनी या यात्रेवर दिलंय. या विश्लेषणाचं एक झालं, पण सध्याच्या वातावरणाचा जर आपण आढावा घेतला तर असं दिसतं की modi काही साऱ्याच बाबतीत सरस आहे असं नाहीये, पण मोदींना ऑप्शनही राहुल गांधी असू शकत नाही हेही तितकंच खरं आहे. त्यामुळेच कदाचित काही लोकांना modi पटत नसले तरी त्यांना राहुल गांधी त्याहून अधिक जास्त पटत नाही, असा एकंदरीत निष्कर्ष आपल्याला निघालेला दिसतोय. दुसरीकडे मोदींचं परफेक्ट नियोजन, धाडसी निर्णय क्षमता, एकनिष्ठ विचारधारा आणि या सगळ्याहून केलेल्या कामाचा नियोजनबद्ध पद्धतीने गाजावाजा हे मोदींना ब्रँड बनवण्यासाठी मदत करतं. तर मित्रांनो, भारताचे पंतप्रधान Narendra Modi हे एक व्यक्तिमत्व, ते Narendra Modi हा एक ब्रँड, याबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा, तसेच YFP मीडियाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.